अगर अभी तक आपने को नहीं किया है नाही प्लीज अभी सब्सक्राइब करे मी विजय कुमार भगवान उघडे अपक्ष उमेदवार माझे एक निवडणूक आता छानच्या वेळेस चिन्ह मिळण्याच्या क्षेत्रामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी व हो, अबज निरीक्षक यांच्याकडे माझी एक दोन तक्रारी सांगितल्या तरी काल मान्य निवडणूक आयोगाने जे उद्धव ठाकरे शिवसेना जे आहे त्या शिवसेनेचे भावानी शब्दावर अबशिषण घेतलेलं आहे तर अब्जिषण घेतले असताना तरी काही जिल्ह्या निवडणूक कार्यालयात जिथे जिथे चालू आहे प्रचार त्या प्रचारामध्ये भाजपकडून गळ्यामध्ये म मफले घातलं जातं त्याच्यावरती जय श्रीराम लिहिलं असतं जय कृष्ण लिहिलं असतं ह्याच्यावरती का बंदी येत नाही ह्याच्यावरही बंदी घालावी आणि जिथं कुठं कोण घातलं जा भगवा शाल माफले घातलं जाईल त्याच्यावरती गुन्हे तात्काळ दाखल करण्यात यावे हे म्हणून मी निवडणूक निरीक्षक व मान्य निवडणूक निर्णयाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्यावर मी त तक्रार केलेली आहे मग त्यांचं म्हणणं होतं असं की हा विषय निवडणूक आयोगाचा आहे निवडणूक आयुक्त हा इथं सोलापूरातल्या इलेक्शनला बघायला येत नाहीत तुम्ही आमची निवडणूक निर्णय सोलापूरचे तुम्हीच आहात तुम्ही याच्यावरती कारवाई करा पाहिजे तर निवडणूक आयुक्त आय अधिकारी आणि निरीक्षक यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला लेखी द्या आम्ही लेखी गुन्हा दाखल करतो तर मी म्हणलं ठीक आहे जिथं का असल्या निदर्शनात येईल कुठल्याही पक्षाकडून जय श्रीरामचा नारा होऊ ना कृष्णाचा रामा होऊ ह्याच्यावरची अप्जेशन दिसलं गळात कोणाच्या तर मी तत्काळ तुम्हाला कळवी फोटो मारून कळविल त्याच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करण्यात यावे असून माझी तक्रार माननीय निर्णय अधिकारी व निवडणूक निरीक्षक यांच्याकडे मी तक्रार दिलेली आहे ह्याच्यावरती कारवाई गुन्हे तात्काळ दाखल करतो म्हणून शब्द दिलाय धार्मिक हो धार्मिक करूच नाही अहो तुम्ही भवानी शब्दाला अभिजे घेता मग श्री कृष्ण जय हनुमान जय श्रीराम हे कशाला कुठल्याच विषयाचा कुठल्याच घेऊ नका ना हा एक फक्त भावानी शब्द तुम्हाला अवघड होतो तर मग हे जय हनुमंत कशाला जय कृष्ण कशाला जय श्रीराम कशाला ह्याच्यावर बी तुम्ही डायरेक्ट तात्काळ जिथं कोण म्हणजे घोषणा देईल त्यावर कारवाई करावी व लक्ष आच्यसाय भंग केला गुन्हे दाखल करा कोण काशी ना तिथं मग पी एम ओ या सी एम ओ आपल्याला चिन्ह आहे हो मला चिन्ह मिळालेलं आहे माझ्या आवडीत चिन्ह मिळाले सध्या भारताला जे गरज आहे सी कॅमेराची कॅमेऱ्याची पहिला शंकराचा तिसरा डोळा म्हणत होता पण आता तिसरा डोळा म्हणून आता शिशी कॅमेरा मी चिन्ह निवडलेला आहे जिथं कुठं काय घडलं केलंय पहिला सी कॅमेरे बघा म्हणते पण शीसी कॅमेऱ्याच्या नजरातून आता कोण वाचू शकत नाही म्हणून सी कॅमेरे चिन्ह ही मला मिळाले त्या चिन्हाच्या या माझे मी चिन्ह लढवत आहे सोलापूर मतदारांना काय आव्हान सोलापूरचे शुद्ध मतदार जे आहेत पूर्वी जे झोरजप्पा ठेको अशावरती आता विश्वास ठेवत नाहीत काय गॅरंटी गॅरंटी म्हणून सगळ्या गॅरंटी जे सत्यानाश झालेलं आहे तर आजची गॅरंटी बकवास गॅरंटी झालेली आहे सर्वसाधारण मतदार आता सुज्ञ झालेला आहे कोण दिशा दिशाभूलला बळी पडणार नाही मोदी साहेबांनी दोन हजार चौदाच्या इलेक्शन मध्ये प्रथम मी अपक्ष उमेदवार का आज असलो प्रथम पहिलं इलेक्शन माझी फसवणूक केलेली आहे नरेंद्र मोदींनी मला पंधरा लाख देतो मला ते दिलेच माझे पंधरा लाख रुपये मोदीकडे येणं आहे मी अपक्ष उमेदवार असेल तर माझ्या पंधरा भाग पहिला भरपाई द्यावी हे माझी उमेदवारीची अपेक्षा आहे